हॅलो फ्रेंड्स, तर मी अभिषेक. तर आता आपण पाहणार आहोत कॉस्ट. कॉस्ट म्हणजे नेमके काय? ओके, तुम्हाला तर माहिती असेल कॉस्ट म्हणजे नेमके काय. तर मी एकदम तुम्हाला माझ्या एकदम सोप्या भाषेमध्ये समजून सांगणार आहे नेमके काय असते. चला तर चालू करत आपण आपला आपला व्हिडिओ. तर त्यामध्ये आज आपण पाहणार आहोत कॉस्ट म्हणजे काय. आपल्याला एखादी वस्तू किंवा जे आपण प्रोडक्शन घेतो, समजा एक तुम्हाला छोट्याशा उदाहरण उदाहरण देतो. आपण समजा कॅल्सी, कॅल्सी सर्वांकडे असणारच, या विषयासाठी एकदम गरजेची वस्तू म्हणजे कॅल्सी. ठीक आहे, तर आपल्याला ही जी कॅल्सी बनवतो, हे जी आपली एक समजा ही कॅल्सी आहे, तर ही कॅल्सी बनवताना जो आपल्याला एक्झॅक्ट एक्झॅक्ट जो कॉस्ट आलेली आहे त्या कॉस्टला आपण काय म्हणतो, जे एक्झॅक्ट जे आपल्याला जेवढे आपल्याला पैसे लागले त्याला एकदम आपण कॉस्ट म्हणतो. ओके, तर आता आपण समजून घेऊ कॉस्ट costing म्हणजे नेमकी काय असते. ओके, हा जो आपला पॉइंट आहे costing. Costing म्हणजे काय, costing म्हणजे नेमके काय, जो आपण वस्तू तयार करतो, जे वस्तू म्हणजे काय, आपण जे प्रोडक्शन घेतो कंपनीमध्ये किंवा आपले बिझनेस किंवा जे आपल्या व्यवसायामध्ये आपण जो प्रोडक्शन घेतो, त्या प्रोडक्शन करताना ज्या प्रत्येक गोष्टीचे प्रत्येक ज्या प्रत्येक गोष्टीचे आपल्याला खर्च निघतात ते कशाने निघतात, costing. हे फक्त एकच सोल्युशन आहे, costing. आता एक तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो. एक आपला एक आता हे दुकानदार आहे. ओके, तर एक दुकान आहे, त्या दुकान दुकानामध्ये तो एका दिवसामध्ये दहा हजार प्रोडक्शन दहा हजार वस्तूचे प्रोडक्शन करतो. ओके, दहा हजार वस्तूचे प्रोडक्शन करतो, पण त्या प्रोडक्शन करताना त्याला एक्झॅक्टली एक किती दोन तीन महिन्यानंतर त्याला एक्स्ट्राची ऑर्डर आली, पण त्यांनी किती बनवले होते आपल्याकडे प्रोडक्ट, फक्त ओनली एक हजार. पण त्याला आता जास्त प्रोडक्ट बनवावे लागले कारण की समोरून त्याला मागणी जास्त आली होती. ओके, तर त्यांनी एक्स्ट्राचे जे प्रोडक्ट होते ते त्यांनी वरती फिफ्टी प्रोडक्ट हे त्यांनी एक्स्ट्रा बनवले. ओके, तर त्यांनी जो त्याची जो कॉस्ट काढली होती, त्यांनी प्रॉपर जी कॉस्ट काढली होती ती कॉस्ट कशावर काढली होती, ते आपले एक हजार प्रोडक्टवर. ओके, पण आता आपल्याला एक्स्ट्रा जे पन्नास प्रोडक्ट लागलेत, एक्स्ट्रा पन्नास जे आपल्याला मटेरियल, रॉ मटेरियल किंवा लेबरचा जो खर्च आहे तो आपण कसा काढणार, तो आपण कशाच्या सहाय्याने काढणार, कॉस्टिंगच्या सहाय्याने. ओके, तरी कॉस्टिंगच्या सहाय्याने आपण हा खर्च काढू शकतो. तो कसा काढायचा तो आपण तो आपण पुढे पाहू. आपले जे कॉस्ट आहे हे एकदम कशा प्रकारे काम करतो, कुठे काम करतं, आपलं costing कॉस्ट हे दोन्ही पण आपले एकदम एकदम पहिल्या प्रकारे म्हणजे कुठं काम करतो, फॅक्टरीमध्ये, ऑफिसमध्ये. ओके, तर आपण त्यामध्ये पहिले पाहू फॅक्टरीमध्ये कशा प्रकारे काम करतो. ओके, फॅक्टरी कारखान्यामध्ये किंवा फॅक्टरीमध्ये तो जो खर्च असतो, जो आपण प्रोडक्शन करतो त्या प्रोडक्शन खर्चाला किती प्रकारे आपण त्यावर प्रोडक्शन करताना किती खर्च लागला, रॉ मटेरियल आपल्याला कशा प्रकारे लागलं, त्यावरती लेबर, परत त्यावरती एक्सपेन्सेस आपल्याला जे एक्स्ट्रा जे एक्सपेन्सेस होते ते कशा प्रकारे लागतात, तर आपण ते पाहूयात. त्यामध्ये आपल्याला मुख्य त्यामध्ये काय आहे, त्यामध्ये आपल्याला कच्चा माल आणि साहित्य. कच्चा माल आणि साहित्य म्हणजे काय, रॉ मटेरियल. रॉ मटेरियल म्हणजे आपल्याला जे वस्तू बनवायची त्या वस्तूची रॉ मटेरियल. ओके, तर मी तुम्हाला आता एक थोड्या वेळापूर्वी सांगितलं तर आपल्याला काय बनवतो आपण कॅल्सी. ओके, तर कॅल्सी बनवण्यासाठी आपल्याला रॉ मटेरियल काय लागणार? रॉ मटेरियल लागणार आपल्याला प्लॅस्टिक, त्यावरचं जे आपल्याला बटन्स आहेत ते बटन्स, आणि त्यानंतर त्याच्यावरचे जे फिल्म किंवा जे आपण वरती पेपर असतो ते आपल्याला सगळं रॉ मटेरियल आहे. ओके, ते आपण सगळं रॉ मटेरियल घेऊन त्यानंतर त्यावरती प्रोसेस, कच्चा माल जो आहे आपला तो कच्चा मालावरती प्रोसेस कोण करणार? त्यावरती प्रोसेस करणार आपले कामगार किंवा मजूर, जे आपले लेबर आहेत ते लेबर त्यावरती प्रोसेसिंग करणार आणि त्यापासून आपलं काय माल तयार होणार. ओके, तो माल आपल्याला विकण्यासाठी पुढे न्यायचा आहे, पण त्यासाठी आपल्याला काय गरजेचं आहे? वीज आणि इंधन. आपले जे मशीन आहे ते मशीन, ती मशीन चालण्यासाठी वीज, इंधन, इंधन म्हणजे काय आपल्याला डिझेल, पेट्रोल अशा प्रकारच्या वस्तू ते आपल्याला त्यामध्ये यूज करावं लागणार. ओके, ते पण आपण यूज केलं आणि पूर्ण प्रोडक्शन आपलं झालं. ओके, आपले पूर्ण एक कॅल्सी बनवून झाली. ओके मित्रांनो, तर आपली ती कॅल्सी बनवून झालेली आहे. नंतर पुढं काय करायचं? ती जी कॅल्सी बनवून झाली त्या कॅल्सीत आपल्याला स्टोअर करून तर आपल्याला त्यावरती प्रॉफिट भेटणार नाही. हा, प्रॉफिट भेटणार नाही. परत जो आपण जिथे स्टोअर केलेले त्या स्टोअरमध्ये आपल्याला जिथं आपण एक तर समजा तिथे स्टोअर करण्यासाठी एखादं गोडाऊन घेतला असेल, त्या गोडाऊनमध्ये आपल्याला त्या गोडाऊनचं प्रत्येक महिन्याला प्रत्येक महिन्याला आपण त्या गोडाऊनचा रेंट देत असतो. ओके, तर आपल्याला ते ठेवून आपल्याला त्याचा फायदा होणार नाही. त्यामुळे आपल्याला काय करणार, तिथे आपल्याला वाहतूक करावं लागणार आणि इतर खर्च, इतर खर्च म्हणजे काय, त्यामध्ये ते आपलं रेट रेंट जो आपण देतो त्यामध्ये इतर खर्चामध्ये येतं. वाहतूक, आपल्याला जो माल आपण तयार केलाय तो माल आपला पुढचे जे आपले कस्टमर आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला वाहतूक करणं खूप गरजेचं आहे. हे फॅक्टरीमध्ये एकदम सिम्पलमध्ये आपण कॉस्ट यूज होतो. ओके, costing म्हणजे नेमकी काय? ओके, आपण costing बेसिकमध्ये पाहिलं होतं. costing म्हणजे काय? costing म्हणजे अशी आपण वस्तू, अशी गोष्ट आपण उत्पादन करताना उत्पादन करताना जो आपल्याला खर्च लागतो तो खर्च म्हणजे costing. ओके, तर आता डीपमध्ये आपण costing म्हणजे नेमकं काय हे आपण पाहूयात. ओके, costing म्हणजे काय? खर्चाची मोजणी. जो आपल्याला खर्च लागतोय तो आपण कॅल्क्युलेट केला पाहिजे. तो खर्च आपण कॅल्क्युलेट केला नाही तर आपल्याला त्यावरती प्रॉफिट निघणार नाही, जो जसा प्रॉफिट व्हायचा तसा भेटणार नाही. ओके, तर तो खर्च आपण कशा प्रकारे हे करू शकतो? तो खर्च आपण कॉस्टशीट कॉस्टशीट एक प्रमाणे आपण एक तो स्टेटमेंट आहे त्या स्टेटमेंट प्रमाणे आपण ते खर्च मांडू शकतो. ओके, आणि त्यासोबतच आपले खर्चाचे वर्गीकरण. खर्चाचे वर्गीकरण म्हणजे काय? आपले खर्च होतात पण ते खर्च सगळे एकाच प्रकारचे असतात का मित्रांनो? ते वेगवेगळ्या प्रकारचे असतात. कसे वेगवेगळ्या प्रकारचे? म्हणजे आपला जो खर्च आहे तो पहिला जो खर्च आहे तो आपल्याला रॉ मटेरियलला होतो. ओके, सेकंड जो आहे आपल्याला ट्रान्सपोर्टला खर्च होतो आणि थर्ड नंबरला आपल्याला जो आपण प्रोसेसिंग माल करणार आहे त्याच्यावरती आपल्याला हे तीन प्रकारचे वेगवेगळे खर्च होतात. हा, हे जे तिन्ही खर्च आहेत ते तिन्ही खर्च वेगळे आहेत. ओके, हे डिफरंट प्रकारचे हे तिन्ही खर्च आहेत, ते आपल्याला एकत्र ठेवून जमणार नाही, आपल्याला समजणार नाही आपलं किती नेमकं किती खर्च झालेला आहे. तर त्यासाठी आपण डिफरंट डिफरंट प्रकारे त्या खर्चाचं वर्गीकरण करूया. आणि त्यानंतर त्याचे काय येतं, नियंत्रण आणि प्रक्रिया. नियंत्रण म्हणजे काय, आपण समजा एक माल म्हणजे एक वस्तू जे प्रोडक्शन करतो, ते प्रोडक्शन करताना आपलं जे रॉ मटेरियल आहे, आपण जे रॉ मटेरियल आणले त्या रॉ मटेरियलचं आपल्याला जास्त कशा प्रकारे जास्त त्याचा यूज कमी करता येईल त्या रॉ मटेरियलचा, ते आपण बघितले पाहिजे. त्यामध्येच आपण काय करू शकतो, नियंत्रण ठेवू शकतो. त्या प्रक्रिया करून त्याचे प्रोडक्शन प्रोडक्शन वाढवायचं आणि जो आपला रॉ मटेरियलचा खर्च आहे तो कशा प्रकारे कमी होईल त्याच्या बिझनेसमॅनचे जास्त करून लक्ष असते. तेच आपण यामध्ये मेन ॲज अ ऑब्जेक्ट आहे कशाचं, कॉस्टिंगचं. ओके ओके आता आपण नेक्स्ट काय पाहणार, कॉस्टिंगचे चार टप्पे, एकदम सिम्पलमध्ये चार टप्पे कशा प्रकारे ते आपण पाहूयात. जो आपला पहिला टप्पा आहे, हा आपला पहिला टप्पा एकदम काय बेसिक बेसिक काय असतो आपला टप्पा. बेसिक म्हणजे आपल्याला एक व्यवसाय चालू करायचा आहे. एक व्यवसाय म्हणजे कशा प्रकारे आपण कुठला पण व्यवसाय चालू करू शकतो, जसं आपले चॉईस, जसं आपलं कॅपिटल आहे त्या प्रकारे आपण व्यवसाय चालू करू शकतो. आपण एक समजा छोटासा व्यवसाय घेऊयात. ओके, सगळे एकदम छोटा व्यवसाय म्हटलं तर हा एक आपला व्यवसाय आहे. हे काय आहे, आपलं टी शॉप आहे. ओके, टी शॉप एकदम आपल्या सिम्पलमध्ये कोण पण व्यवसाय करू शकतो. त्या व्यवसायासाठी आपल्याला लागणार काय, टी करण्यासाठी आपल्याला चहा करण्यासाठी पहिलं तर आपल्याला काय लागणार, त्यासाठी एक जागा लागणार, ज्या जागेवरती आपण तो चहा विकू शकतो. नंतर परत त्यासाठी आपलं आपलं रॉ मटेरियल काय लागणार, त्यासाठी दूध, नंतर जे आपले चहापत्ती आपलं रॉ मटेरियल आहे, पण त्याच्यावरती जो आपण प्रोसेस करतो ती प्रोसेस आपल्या इथं सेकंड स्टेपमध्ये येते. इथं फर्स्ट स्टेपमध्ये आपण काय केलं, आपल्याला एखादा बिझनेस तयार करायचा आहे त्यासाठी रॉ मटेरियल काय लागतं ते आपल्या पहिल्या टप्प्यामध्ये बघितलं. पण दुसऱ्या टप्प्यामध्ये काय, त्यावरती आपण जे मटेरियल, नंतर लेबर, ते जे वस्तू बनवण्यासाठी कोण ना कोण लेबर लागणार. ओके, लेबर म्हणजे स्वतः आपण पण असू शकतो. आपला जर व्यवसाय मोठा असला म्हणजे लार्ज क्वांटिटीमध्ये जर आपला व्यवसाय असला तर त्यासाठी आपण एखादा आपल्यासाठी आपल्या हाताखाली वर्कर ठेवू शकतो. तो कशामध्ये येणार, आपल्या ह्या सेकंड स्टेपमध्ये. ओके, थर्ड स्टेपमध्ये आपल्याला इथं कॉस्टिंगचे प्रकार प्रकार बघायला भेटतात. त्यामध्ये जॉब कॉस्टिंग आहे, प्रोसेस कॉस्टिंग आहे, त्यामध्ये कशा प्रकारे ते काम वर्क करतं. जॉब costing म्हणजे काय, जॉब कॉस्टिंग म्हणजे आपले जॉबचे रिलेटेड जे सगळे कॉस्टिंग असतात, जे सगळे त्यामध्ये वर्क असते ते जॉब कॉस्टिंग म्हणजे केले जाते. त्यामध्ये प्रोसेस प्रोसेसिंग कॉस्टिंग, प्रोसेस म्हणजे काय, आपण जे माल तयार करतो त्यावरती आपल्याला एक दोन किंवा तीन वेळा प्रोसेस केल्यानंतर आपला तो माल तयार होणार. अशी कुठलीच गोष्ट नाही की आपण एकदा हे केलं, रॉ मटेरियल खरेदी केले आणि आपण डायरेक्ट तो माल बनवून विकू शकतो. असं कधीच झालं नाही मित्रांनो. ओके, तर त्यामध्ये आपण नेक्स्ट बघू शकतो आपला एकदम लास्टचा टप्पा आहे उदाहरण. आपले नेक्स्ट ह्याच्यामध्ये इंडस्ट्री लाईफमध्ये आपलं कशा प्रकारे वर्क करतं, इंडस्ट्री लाईफमध्ये एकदम कशा प्रकारे वर्क करतं आणि त्याचा यूज काय आहे, तर आपण ते डीपमध्ये पाहणार आहोत. ओके मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओमध्ये काय पाहिले, तर ह्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहिले कॉस्ट, costing, नंतर त्यामध्ये आपल्याला फॅक्टरीमध्ये कशा प्रकारे ते वर्क करते, आणि त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट तुमच्यासाठी जो आपण टॉपिक बघितला होता costing शिक्षणासाठीचे प्रवास, जो प्रवास आहे हा लक्षात ठेवा, हा प्रवास एक चौकट, हा प्रवास सेमच आहे, हा बदलत नाही. हा एकदम बेसिक म्हणजे जो तुम्हाला व्यवसाय चालू करायचा असेल किंवा दुसऱ्या कुणाला पण व्यवसाय चालू करायचा असेल तर तुम्ही त्याला सजेस्ट करू शकता की मित्र तू असं हे करू शकतो. हे आपण आज शिकलो. तर उद्याच्या उद्याच्या टॉपिकमध्ये आपण काय शिकणार आहोत, profit and loss, profit and loss किंवा जे आपलं कॉस्ट आहे, कॉस्ट अकाउंटिंग आणि फायनल अकाउंटिंग या दोन्हीमधला डिफरन्स आपण उद्याच्या पार्टमध्ये पाहणार आहोत. तर ओके मित्रांनो, आपण उद्याच्या पार्टमध्ये भेटू.